मुरबाड तालुक्यातील सर्वात मोठी ब्रेकिंग येत आहे. मुरबाड तहसीलदार कार्यालयाच्या आवारात राष्ट्रध्वजाचा अपमान करणारी घडली घटना. विकृत इसमाने केला राष्ट्रध्वजाचा अपमान. एका तिरंगी कागदाला राष्ट्रध्वजाचे स्वरूप देऊन त्यावर अशोक चक्राऐवजी महात्मा गांधींची कागदी प्रतिमा लावून ध्वजाचं रंगरूप बदलून टाकले आहे. तहसीलदार कार्यालयाच्या दर्शनी भागाच्या गेट कंपाऊंडच्या उजव्या भिंतीवर चिटकवले चित्र, तसेच त्या चित्राच्या बाजूला श्री राजेंद्र दत्तात्रय व्यापारी असे नाव नमूद करून पत्र चिटकवले आहे. सदर घटनेबद्दल पंचनामा करून मुरबाड तहसीलदार कार्यालयाच्या वतीने मुरबाड पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा नोंद केला आहे. सकाळपासून तहसीलदार कार्यालयाच्या आवारात या घटनेचा संताप नागरिकांकडून व्यक्त करण्यात आला आहे. देशाचा अपमान करणाऱ्या या घटनेची सखोल चौकशी करून आरोपीस कठोर शिक्षा व्हावी अशी मागणी नागरिकांकडून केली जात आहे. News 24 mi maharashtra.